ब्रिटिश संसदेने पारित केलेल्या कायद्यांपैकी इसवी सन सतराशे चौऱ्याऐंशीच्या पिट्स इंडिया ॲक्ट नंतरचा सर्वाधिक सर्वसमावेशक आणि दीर्घकाळ परिणाम करणारा ॲक्ट म्हणजे चार्टर ॲक्ट अठराशे तेहतीस हा होय. नमस्कार, मी देवी बिरादर आपल्या सर्वांचं यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. आपण माइंड मॅप्सच्या सहाय्याने ब्रिटिश कालखंडामध्ये ब्रिटिश संसदेने पारित केलेले विविध ॲक्ट जसे की चार्टर्ड ॲक्ट, रेग्युलेटिंग ॲक्ट इत्यादीचा आपण अभ्यास करत आहोत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चार्टर ॲक्ट अठराशे तेहतीस बद्दल माइंड मॅपच्या सहाय्याने सविस्तर अभ्यास करणार आहोत. ईस्ट इंडिया कंपनीच्या कामकाजाचे नियमन करण्यासाठी ब्रिटिश ब्रिटिश संसदेने पारित केलेल्या चार्टर ॲक्ट अठराशे तेरा नंतरचा कायदा म्हणजे चार्टर ॲक्ट अठराशे तेहतीस हा होय. आणि मागील व्हिडिओमध्ये आपण चार्ट व्हिडिओमध्ये आपण चार्टर ॲक्ट अठराशे तेरा बद्दल माइंड मॅपच्या सहाय्याने सविस्तर माहिती घेतलेली आहे. ब्रिटिश संसदेने अठराशे चौऱ्याहत्तरमध्ये Pitt's India Act Pitt's India Act पारित केला होता हे आपणास माहीत आहे. ब्रिटिश संसदेने पारित केलेल्या कायद्यांपैकी चार्टर ॲक्ट अठराशे तेहतीस हा सतराशे चौऱ्याऐंशीच्या पिट्स इंडिया ॲक्ट नंतरचा सर्वाधिक सर्वसमावेशक आणि दीर्घकाळ परिणाम करणारा ठरला होता. भारतात आणि इंग्लंडमध्ये हा चार्टर्ड ॲक्ट पारित करतेवेळेस काय पार्श्वभूमी होती हे आता आपण जाणून घेऊयात. लॉर्ड वेस्ली आणि लॉर्ड हेस्टिंग हे साम्राज्यवादी धोरणाचे होते. आपल्याला माहिती आहे की लॉर्ड वेस्ली आणि लॉर्ड हेस्टिंग हे बंगालचे गव्हर्नर जनरल्स होते. त्यांच्या या साम्राज्यवादी धोरणांमुळे ईस्ट इंडिया कंपनीच्या भारतातील प्रदेशात खूप प्रदेशात जे आहे खूप मोठ्या प्रमाणात वाढ झाली होती. म्हणजेच कंपनीच्या ताब्यातील प्रदेश खूप वाढला होता. प्रदेश वाढल्यामुळे यांच्या ज्या आहेत प्रशासकीय अडचणी देखील वाढल्या होत्या. म्हणजे काय, प्रशासकीय अडच अडचणी देखील देखील वाढ झाली होती. त्यामुळे ब्रिटिश संसदेमध्ये भारतातील एवढे मोठे साम्राज्य जे आहे, साम्राज्याचे राजकीय शासन जे आहे एका विशिष्ट कंपनीकडे ठेवणे योग्य नाही यावरती अनेक सदस्यांनी जे आहे आपले मत प्रदर्शन केले होते. म्हणजेच काय, तर मत संसदेमध्ये मांडले होते. त्याचबरोबर या शासनात भारतीय जनतेचा देखील समावेश नव्हता आणि भारतात दीर्घकाळ कारभार करण्यासाठी जनतेचा सहभाग वा जनतेला विश्वासात घेणे ब्रिटिश संसदेला आवश्यक वाटू लागले होते. हे एक पार्श्वभूमी झाली. त्याचबरोबर इंग्लंडमध्ये याच कालखंडामध्ये जे आहे उदारमतवादाचा प्रभाव वाढला होता, जो हाऊस ऑफ कॉमनमध्ये देखील वाढलेला होता. आणि याच कालखंडामध्ये जे आहे त्यावेळी जेम्स मिल आणि लॉर्ड मेकॅलो मेकॅले हे दोन प्रभावशाली उदारमतवादी व्यक्ती जे इंग्लंडमध्ये होते आणि ते जे आहेत ईस्ट इंडिया कंपनीच्या इंग्लंडमधील मुख्यालयाशी संबंधित होते.
त्यानंतर आणखी एक याच्याशी कारणीभूत एक पार्श्वभूमी म्हणजे भारतीय कायद्यांमध्ये व शिक्षणात सुधार सुधारणा करण्यात याव्या याबद्दलच्या मागण्यामध्ये जे आहे दिवसेंदिवस वाढ होत होती. तसेच भारताशी व्यापार करण्याची इंग्लंडमधील इतर व्यक्ती आणि कंपन्यांची मागणी. आपल्याला जसं की माहिती आहे की भारताशी व्यापार करण्यासाठी करण्याची जी आहे ईस्ट इंडिया कंपनीला जे आहे ते मक्तेदारी मिळाली होती. त्याचबरोबर जे आहे भारताच्या नंतर या ईस्ट इंडिया कंपनीने देखील जे आहे चहाचा व्यापार करण्याची मक्तेदारी, चीनमध्ये चहाचा व्यापार करण्याची मक्तेदारी देखील मिळवलेली होती. तर ह्या हेच जे आहे इंग्लंडमध्ये इतर लोक देखील जे आहे भारतात व्यापार करू इच्छित होते. तसेच युरोपियांना भारतात बंधनमुक्त प्रवेशाची मागणी इत्यादी बाबी हा कायदा पारित करण्यास कारणीभूत होत्या. आता आपण जे आहे याबद्दलची पार्श्वभूमी जाणून घेतलेली आहे आणि आपण पार्श्वभूमी याच्यासाठी जाणून घेतोय कारण की आयोग जे आहे हा ॲक्ट का पारित करण्यात आला किंवा या ॲक्टला पारित करण्यासाठी काय कारणे, काय गोष्टी कारणीभूत होत्या यावरती देखील जे आहे आयोग प्रश्न विचारत आलेला आहे. त्या अनुषंगाने जे आहे आपण या घटकांचा आता अभ्यास केलेला आहे. आता आपण या चार्टर्ड ॲक्ट चार्टर्ड ॲक्टला जे आहे सनदी कायदा अशी मराठीमध्ये म्हटले जाते. तर या चार्टर ॲक्ट अठराशे तेहतीसची काय वैशिष्ट्ये होती ही आता आपण अभ्यासूयात. तर आपल्याला जसं माहिती आहे की चार्टर ॲक्ट अठराशे तेरामध्ये देखील जे आहे कंपनीची सनद जेव्हा संपली होती व्यापार करण्याची तेव्हा ती पुढील वीस वर्षांनी वाढवून देण्यात आली होती. आणि चार्टर ॲक्ट अठराशे तेहतीसच्या वेळेस देखील जे आहे परत ही ईस्ट इंडिया कंपनीला जे आहे भारतात व्यापार करण्याची जी सनद जी आहे नवीन सनद देण्यात आली आणि ती पुढील वीस वर्षासाठी परत एकदा देण्यात आली. पुन्हा एकदा वीस वर्षासाठी कंपनीला नवीन सनद देण्यात आली म्हणजेच काय तर कंपनीला भारतात प्रदेश धारण करण्याची व व्यापार करण्याची मुदतवाढ जी आहे वीस वर्षांनी वाढवून देण्यात आली. या ॲक्टमध्ये जे आहेत काही बाबी अतिशय महत्त्वाच्या आहेत, विशेष करून जर तुम्ही एम पी एस सी मेन्सचा, यू पी एस सी मेन्सचा अभ्यास करताय किंवा त्याचबरोबर P S I S T I सारख्या परीक्षाचा अभ्यास करताय त्यावेळेस ह्या काही बाबी ज्या आहेत त्या अतिशय महत्त्वाच्या आहेत. जसे की चीन व भारताशी चहाचा व्यापार करण्याची कंपनीची मक्तेदारी कुठल्या कायद्याने संपुष्टात आली असा आयोग प्रश्न विचारू शकतो. त्या अनुषंगाने आपण अशी काही महत्त्वाची मुद्दे इथे नमूद केलेली आहेत. चीन व भारताशी भारताशी चहाचा व्यापार करण्याची कंपनीची मक्तेदारी संपुष्टात आली म्हणजेच काय समाप्त करण्यात आली. आणि आणखी एक त्याच्यावरती अजून एक आठ फक्त मक्तेदारी संपुष्टात नाही आली तर कंपनी इथून पुढे भारतातील प्रदेश ब्रिटिश राजसत्तेच्या वतीने विश्वासाने धारण करेल अशी तरतूद देखील करण्यात आली. म्हणजेच काय तर ब्रिटिश पार्लमेंट जे आहे ते भारतातील सर्व सत्ता जी ईस्ट इंडिया कंपनीच्या आधिपत्याखाली होती ती आपल्या ताब्यात घे घेत घेण्यास सुरुवात केली.
बंगालच्या गव्हर्नर जनरलला जे आहे भारताचा गव्हर्नर जनरल नाव बहाल करण्यात आले. तसेच सर्व मुलकी व लष्करी अधिकार देखील जे आहेत या भारताच्या गव्हर्नर जनरलला प्रदान करण्यात आले. आणि आता आपण पुढे पाहणार आहोत मस्त महत्त्वाची वस्तुस्थितीमध्ये की विल्यम बेंटिकची जी आहे भारताचा पहिला गव्हर्नर जनरल म्हणून नेमणूक करण्यात आली होती. मद्रास व मुंबईचे गव्हर्नर हे गव्हर्नर जनरलच्या आदेशाप्रमाणे कामकाज करतील. मद्रास व मुंबईच्या गव्हर्नरांचे कायदे करण्याचे अधिकार देखील जे आहे काढून घेण्यात आले. त्यानंतर आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे कंपनीच्या भागीदारांना दहा टक्क्यापेक्षा जास्त फायदा वाटण्यात येऊ नये. आपण मागील व्हिडिओजमध्ये पाहिलं होतं की एक एक तरतूद करण्यात आली होती की एक वैशिष्ट्य होते एका चार्टर्ड ॲक्टचं की कंपनीच्या भागीदारांना दहा टक्क्यापर्यंत आपला फायदा डिव्हिडंड जे आहे ते देता येऊ शकायचा, परंतु या चार्टर्ड ॲक्टने त्याच्यावरती एक बंधन टाकलं की दहा टक्क्यापेक्षा जास्त आता देता येणार नाही. त्याचबरोबर ही रक्कम जी आहे कंपनीच्या भारताच्या खजिन्यातून देण्यात यावी अशी देखील तरतूद करण्यात आली. आणि मागील व्हिडिओमध्ये म्हणजे चार्टर्ड ॲक्ट अठराशे तेराच्या व्हिडिओमध्ये आपण अभ्यासले होते की व्यापारी व ख्रिस्ती धर्मोपदेशकांना म्हणजेच मिशनरीजना जे आहे भारतात येण्यासाठी परवाने घ्यावे लागत असत. या चार्टर्ड ॲक्ट अठराशे तेहतीस नुसार त्यांना परवाने घेण्याची गरज नाही हे जे आहे ते मान्य करण्यात आले. म्हणजेच काय, कोणीही इंग्लंडमधील व्यापारी किंवा मिशनरी जे आहे भारतात विना परवाना येऊन जे आहे आपला व्यापार किंवा धर्मोपदेश करू शकायचे. या कायद्यापूर्वी जे आहे गव्हर्नर जनरल इन कौन्सिलला नियमने तयार करण्याचा अधिकार होता. नियमने म्हणजे रेग्युलेशन्स, पण कायदे कायदा म्हणजे ॲक्ट तयार करण्याचा अधिकार नव्हता. म्हणजेच काय, त्यांना रेग्युलेशन्स तयार करण्याचा अधिकार होता पण ॲक्ट तयार करण्याचा नव्हता. या चार्टर्ड ॲक्ट अठराशे तेहतीसच्या कायद्यानुसार गव्हर्नर जनरल इन कौन्सिलला सर्व लोकांसाठी तसेच सर्व न्यायालयांसाठी नियमने व कायदे करण्याचा अधिकार प्रदान करण्यात आला. परंतु एक इथे एक अट टाकली होती, ती अट म्हणजे ही कायदे जे आहेत ब्रिटिश संसदेच्या कायद्याशी विसंगत नसावेत. जसं की आता आपण म्हणतो की विधानसभेने एखादा विधानसभेने जर एखादा ॲक्ट पारित केला, विधानसभेमध्ये बिल जर पारित केलं, पण ते बिल जे आहे ते सेंट्रल गव्हर्नमेंटच्या बिलाशी जे आहे विसंगत नसावे अशी याची काळजी जशी घेतली जाते, त्याचप्रमाणे जी आहे हा ही अशी अट जी आहे ती चार्टर्ड ॲक्ट अठराशे तेहतीस मध्ये टाकण्यात आलेली होती. पूर्वी गव्हर्नर जनरल इन कौन्सिलने पास केलेल्या ठरावांना जे आहे नियमन नियमने म्हणजेच रेग्युलेशन म्हणत असत. आता त्यास जे आहे कायद्याचे म्हणजेच ॲक्टचे स्वरूप देण्यात आले.
कायदे करण्यास मदत करण्यासाठी गव्हर्नर इन जनरलची सदस्य संख्या जी आहे तीन ऐवजी चार करण्यात आली आणि यातील चौथा सदस्य हा जो आहे हा कायदा सदस्य म्हणजेच लॉ मेंबर असेल, अशी देखील एक जी आहे यामध्ये अट टाकण्यात आली. हा सदस्य एक ब्रिटिश बॅरिस्टर असेल जो गव्हर्नर जनरल इन कौन्सिलची सभा कायदे करण्यासाठी जेव्हा जेव्हा होईल त्यावेळेस सभेस उपस्थित राह राहण्याचा व मतदान करण्याचा अधिकार त्याला देखील प्रदान करण्यात आला. आणि आपण वस्तुस्थितीमध्ये परत पाहणार आहोत की लॉर्ड मेकॅलो हा जो आहे पहिला कायदा सदस्य म्हणजेच लॉ मेंबर म्हणून याची देखील जे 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 आहे नियुक्ती करण्यात आली होती. कायदा आयोगाच्या स्थापनेची तरतूद देखील जी आहे या चार्टर ॲक्ट अठराशे तेहतीस मध्ये करण्यात आली आणि यानुसार जे आहे लॉर्ड मॅकेलीच्या अध्यक्षतेखाली जे आहे कायदा आयोगाच्या स्थापनी स्थापना करण्यात आली. आणि आता आपण जे आहेत काही महत्त्वाच्या वस्तुस्थिती जाणून घेऊयात. आणि ह्या बाबी ज्या आहेत जर तुम्ही विशेष करून P S I S T I सारख्या परीक्षा देत असाल तर इथे असे आयोग जे आहे भारताचा पहिला गव्हर्नर जनरल कोण होता, पहिला भारतातील पहिला कायदा सदस्य लॉ मेंबर कोण होता, असे प्रश्न जे आहे ते आयोग विचारू शकतं. त्या अनुषंगाने आपण महत्त्वाच्या वस्तुस्थितीमध्ये जे आहे या बाबी आपण कव्हर केलेल्या आहेत. आपण जसं वरती पाहिलं होतं की बंगालच्या गव्हर्नर जनरलला जे आहे आता भारताचा गव्हर्नर जनरल हे नाव बहाल करण्यात आले आणि विल्यम बेंटिक हा भारताचा पहिला गव्हर्नर जनरल बनला. मद्र मुंबई मद्रास व मुंबईचे गव्हर्नर जे आहेत भारताच्या गव्हर्नर जनरलच्या आदेशाप्रमाणे कामकाज पाहतील त्यांच्या प्रांतामध्ये, प्रेसिडेन्सीजमध्ये. लॉर्ड मेकॅलो हा पहिला कायदा सदस्य म्हणून याची नियुक्ती करण्यात आली. लॉर्ड मॅकॅलोच्या अध्यक्षतेखाली जे आहे कायदा आयोगाची देखील स्थापना करण्यात आली. नागरी सेवांसाठी खुली स्पर्धा करण्याचा प्रय करण्याचा प्रयत्न या चार्टर्ड ॲक्टने करण्यात आला, परंतु जे आहे त्याच काउन्सिलमधील मेंबर्सनी जे आहे त्याचा विरोध दर्शवल्यामुळे हा जो आहे हा यशस्वी ठरला. नंतर हा जो आहे यातून जो आहे हा एक बाब जी आहे ती वगळण्यातच आली. म्हणजेच काय, नागरी सेवा सुरू करण्याचा प्रयत्न सुरू होण्याच्या अगोदरच जो आहे तो यशस्वी ठरला. आणि एक नवीन प्रेसिडेन्सी, जसं की आपल्याला माहिती आहे की बंगाल, मद्रास, मुंबई हे प्रेसिडेन्सी ज्याला आपण प्रांत म्हणतो, याच प्रांताप्रमाणे जे आहे एक नवीन प्रांत आग्रा हे एक नवीन वायव्य प्रांत प्रेसिडेन्सी जे आहे हे तयार करण्यात आले आणि त्या प्रांतावर जे आहे चार्ल्स मेटकॉफची नेमणूक करण्यात आली. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? या व्हिडिओमध्ये माइंड मॅपच्या सहाय्याने सांगितलेल्या नोट्स तुम्हाला किती उपयुक्त वाटल्या हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. जर तुम्ही अजून आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसाल तर सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच माइंड मॅप्सच्या उपयुक्त व्हिडिओची माहिती सर्वप्रथम आपल्यापर्यंत नोटिफिकेशनद्वारे पुरवली जाईल. धन्यवाद.